हा, प्लीज आम्हाला चांगली डील दे, आम्ही ए सी घेऊनच जाऊ असं काहीतरी डील दे. हॅलो हॅलो हॅलो, तर मी आहे Nandkumar Gadkari, स्वागत करतो तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. वाढत्या गरमीमुळे एवढी वाट लागली ना, रात्री झोप नाही लागत. तर आज आम्ही ठरवलंय वैतागून की आता ए सी घ्यायचाच. तर आज आम्ही चाललोय ए सी हंटिंगला. तर चला तुम्ही आमच्यासोबत, आपण बघूया ए सीचे काय प्रकार असतात. आम्हाला काय माहित नाही नक्की काय काय असतं, one ton, one point five ton, कुठलं घ्यायचं काय घ्यायचं काही माहित नाहीये. ते आता आम्ही जाऊन बघणार कसं काय असतं. कूलर वगैरे हा कन्सेप्ट मला नाही पटत, त्याच्यात पाणी टाका हे करा ते, त्यापेक्षा ए सीच ठीक आहे. तर बघूया जाऊन. सगळं ट्राय केलं आम्ही, दारं खिडक्या सगळं ओपन करून झोपायचं ट्राय केलं तरी झोप नाही लागत आहे. एवढी गरमी वाढली आहे, हीटवर हीट. आणि वातावरण बघाल तर कधी वाटते पाऊस येईल, कधी कडक ऊन असतं. मी जेव्हा बाहेर निघतो तेव्हा बरोबर कडक ऊन निघतं. तर सर्वात पहिले आम्ही जाणार आहे विजय सेल्सला, पिंपरीमधलं विजय सेल्स. आत्ता आम्ही आहे पिंपरी मेट्रोच्या चौकात. हे आहे पिंपरी मेट्रो स्टेशन. आता आम्ही इथून राईट घेऊ आणि विजय सेल्स हायवेलाच आहे, तर जाऊन बघू आता.
Project RERA registered. On this allergic rhinitis week, we have a message from तसेच वातावरणातील बदल यामुळे कमी जास्त होतात. बऱ्याच वेळेस हा ॲलर्जीचा त्रास तात्पुरत्या स्वरूपातील सर्दीची औषधे
तुम्ही मेट्रोला येत आहे तर आपल्याला पार्किंग इथे करायला लागते. पार्किंग त्यांचं स्पेशल पार्किंग नाही आहे, तर तुम आपल्याला इथेच रोडवरतीच पार्क करावी लागते बाईक. कारसाठी तर नाहीच आहे, बाईकचा ॲटलिस्ट कुठेतरी करू शकतो. तर आम्ही पोचलेलो आहे आता विजय सेल्सला.
हो.
तर आमचा विजय सेल्समध्ये झालेला आहे पोपट. तिथे लक्ष द्यायलाच कोणी नाही आणि जो होता तो काही सांगतच नव्हता. त्याला दोन तीन वेळा विचारलं काय, तो एक्सप्लेनच करायला तयार नाही. तो बोलला I think तिथे त्याला खूप डिमांड आहे, हे पैसे एक पण रुपया कमी होणार नाही बोलला आम्हाला. तर आम्हाला इंटरेस्ट नाही एवढा मग त्याच्यात बघण्यात. त्याच्या बोलण्यावरच समजत होतं की त्याला काय विकायचं नाही त्याची ए सी. सो आम्ही पडलेलो आहे आता बाहेर. आता आम्ही जाऊ क्रोमाला, क्रोमाला ट्राय करू, आपला इंडियन ब्रँड टाटा. हायवेमध्येच लागलं तर आम्ही आलो ॲपलला पण. मॅकबुकची प्राईस विचारायची होती. फ्लिपकार्टला आता मस्त ऑफर चालले आहे, सिक्स्टी फाय थाउजंडला एम वन एअर मॅकबुक भेटते. कोणाला ॲपल घ्यायचं असेल तर आत्ता चांगली ऑफर आहे फ्लिपकार्टची. ॲमेझॉ ॲमेझॉनवर सिक्स्टी नाईनला एम वन. तर मी जस्ट प्राईस चेक करायला आलो ॲपलला, किती प्राईस आहे ते. तर चला आता जाऊया क्रोमाला. Croma Croma we are coming Croma. क्रोमावाल्यांनी आम्हाला थोडा भाव दिला पाहिजे आता. विजय सेल्सनी तर आम्हाला डायरेक्ट लात मारली. सिक्युरिटीच लात मारत होता, सिक्युरिटीज बोलत होता की काय अरे कशाला आतमध्ये येत आहे, चावायला जागा नाही इथे पार्किंगला. पार्किंग पण रस्त्यावर आहे विजय सेल्सची. सो अवॉइड करा विजय सेल्सला जायला, तुम्हाला तिथे काय भाव भेटणार नाही. तर आम्ही आकुर्डी चौकात पोहोचलेलो आहे. इथून आम्हाला घ्यायचं आहे राईट. पहिले आम्ही रिलायन्स डिजिटलला जाऊ, ते रोडमध्ये आम्हाला दिसलं पहिले, त्याच्यानंतर क्रोमा येतं. तर पहिले डिजिटलला चेक करू. क्रोमाला आम्हाला एवढा भरोसा का आहे, कारण आम्ही तिथे गेलेलो पहिल्यांदा, आम्ही तिथून वॉशिंग मशीन फ्रीज घेतलेला आहे आणि ते खूप चांगलं एक्सप्लेन करतात आणि त्यांची डिलिव्हरी पण फास्ट असते, म्हणून आम्हाला क्रोमावर भरोसा आहे. विजय सेल्स तर असंच तुक्का, आमचा क्रोमाला जायचाच पहिले प्लॅन होता, पण जाऊन बघितलं विजय सेल्स,
ॲक्च्युली रस्ता चुकलो त्यामुळे.
हा <laughs> रस्ता चुकलो म्हणून पण गेलो. रेंज रोवर, रेंज रोवर लागले साईडला. तर फायनली आम्ही पोहोचलेलो आहे त्या क्रोमामध्ये. आता जाऊन बघूया. रिलायन्स डिजिटलला पण जाऊन आलो, ठीकठाक होते, म्हणजे सेमच प्राईस वाटतात मला, इथे पण तसंच असेल. बघूया आता. ओ ब्रो, हा प्लीज आम्हाला चांगली डील दे, आम्ही ए सी घेऊनच जाऊ असं काहीतरी डील दे. <laughs> तर आम्ही आता क्रोमामधून पण बाहेर पडलेलो आहे. क्रोमाकडे स्टॉकच नाही आहे वन टन थ्री स्टार. आता तरी आम्हाला एवढं तरी समजलं की आम्हाला घ्यायचं आहे वन टन आणि थ्री स्टारपर्यंत, तेवढाच आमचा बजेट आहे. जर वन टन थ्री स्टार घेतला आपण तर थर्टी थाउजंडपर्यंत येतो, नाही तर जर वन टन फाईव्ह स्टार घेतला तर thirty five thirty six thousand. परत रिलायन्स डिजिटलमध्ये पण गेलो, तिथे पण सेम इश्यू होता. तिथे वन टन ए सी फक्त एल जीचा आहे आणि तो जातोय थर्टी सेवन थाउजंडला. तर एवढा तर बजेट नाही आहे, ते पण वन टनसाठी थर्टी फाय थाउजंड घालवणं, त्यापेक्षा मी वन पॉईंट फाय टन घेईल. मग जर आपली रूम दहा बाय बारा असेल तर वन टन इनफ आहे, आणि जर त्यापेक्षा मोठी असेल तर वन पॉईंट फाय टन घेऊ शकतो. तर हेच चाललंय आता काय करायचं. रिलायन्स बघितलं, क्रोमा बघितलं, विजय सेल्स बघितलं, कुठे नीट पटत नाही आहे प्राईज. तर आता लास्ट ऑप्शन राहिलं आहे प्रवीण एजन्सीज, तुम्ही ऐकलं असेल, स्वारगेटला एक आणि एक आकोडीमध्ये. तर आता लास्ट ऑप्शन आमचा प्रवीण एजन्सीज. तिथे आमचं एवढं तर फिक्स झालं की आम्हाला घ्यायचं आहे वन टन थ्री स्टार. तर आता तो लॉईड घेऊ किंवा एल जी घेऊ, कोणताही असेल तो गोदरेज वगैरे. तर बघूया आज होतंय की नाही, नाहीतर गर्मियों में जिंदाबाद. तर आमचं हंटिंग आता संपलेलं आहे. लास्ट होता आमचा प्रवीण एजन्सीज, त्यांनी पण आम्हाला धोका दिला आहे, कारण सगळीकडे आउट ऑफ स्टॉक आहे, सीझन संपत आलाय आणि आम्ही ए सी घ्यायला जातोय, त्यामुळे प्रॉब्लेम झाला सगळा. सीझनच्या आधी घेतलं असतं तर काहीतरी भेटले असते व्हरायटीज, पण आता सगळं आउट ऑफ स्टॉक आहे. वन टन थ्री स्टारमध्ये खूप ऑप्शन कमी आहेत आणि आहेत ते खूप महाग आहेत, thirty thirty two thirty five, at least थर्टीपर्यंत जरी आलं असतं तरी मी एल जी पॅनासोनिक केलं असतं, पण ते पण सगळे आउट ऑफ स्टॉक आहेत. तर आता मी आज ऑनलाईन चेक करेल सगळं आणि नंतर फायनल करेल काय करायचं ते. नाहीतर आहे गरमी जिंदाबाद, जिएंगे भी तो गर्मी में, मरेंगे भी तो गर्मी में. चलिए फिर देखते, मी तुम्हाला सांगेलच नंतर काय केलं मी, काय घेतलं. आज ऑनलाईन हंटिंग करेल, काय भेटलं चांगलं <laughs> तर ठीक आहे.
तर फ्लिपकार्टवरती मी तीन ए सी शॉर्टलिस्टेड केलेले आहेत. फर्स्ट वन आहे गोदरेजचा, हा one ton three star A C आहे आणि याची price twenty nine thousand four ninety आहे. ह्याचे रिव्ह्यूज थोडे खराब आहेत फ्लिपकार्टवरती, सो हा मी प्रेफर नाही करणार आहे. नेक्स्ट वन आहे Voltas one ton three star split A C. हा पण चांगला ऑप्शन आहे आणि याची प्राईस रेंजसुद्धा खूप कमी आहे आणि याचे रिव्ह्यूज ठीकठाक आहेत. तुम्ही कार्ड वगैरे यूज केलं तर तुम्हाला अजून डिस्काउंट भेटेल. आणि नेक्स्ट वन जो मी प्रेफर करणार आहे Lloyd one ton three star split A C, तर याचा मला डिस्काउंट वगैरे लागून twenty eight thousand five hundred समथिंगला जातो आहे आणि ॲडिशनल इन्स्टॉलेशन चार्जेस जे P two thousand five hundred असू शकतात, ते डिपेंड्स आपल्या लोकेशनवर असतं. आणि नेक्स्ट वन मी बघितलं आहे क्रोमा ऑनलाईनमध्ये, तर हा one point two five ton three star A C आहे. क्रोमामध्ये याची प्राईस थर्टी फोर थाउजंड होती, पण इथे मी पाहिलं ऑनलाईनमध्ये तर ही थर्टी वन थाउजंड दाखवते. तर हा छोटासा रनिंगवाला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, peace.